नमस्कार, मी Avinash Unhale, social Yuva Pudhari YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली विधानसभा झाली, त्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर जो मुद्दा गाजलाय तो मुद्दा म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. हे हत्या प्रकरण घडल्यापासून जे बीड जिल्ह्यातलं जे एकूणच वातावरण आहे तिथं जी माजलेली दहशत होती स्थानिक गुंडांची म्हणायला हरकत नाही, कारण आपण पाहतोय खंडणीसारखे प्रकार असतील, त्याचबरोबर मर्डर होणं ह्या साहजिकच इतक्या सोप्या आणि साध्या गोष्टी नाहीत. आपण जरी साधा विचार केला, साधं माणसाच्या पायामध्ये काटा जरी घुसला तर माणसाला वेदना होतात. खुलेआमपणे बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या केली गेली, तर त्यांना न्याय मागण्यासाठी आज रस्त्यावर यावं लागतं, जनाक्रोश मोर्चे काढावे लागतात. याचा अर्थ काय आहे की आम्हाला आमच्या न्यायासाठी आज आम्हाला रस्त्यावर यावं लागतंय. तर हे कुठेतरी दुर्दैवी बाब आहे. तुमच्यावर जर अन्याय होत असेल, अत्याचार होत असतील, तुमचं शोषण होत असेल तर या गोष्टीसाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागते. हे दुर्दैव आहे इथल्या व्यवस्थेचं. व्यवस्थेनं ज्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रकार घडतात त्या प्रकारांना योग्य ठिकाणी वेळच्या वेळीच दखल घेतली पाहिजे आणि असे जे काही प्रकार आहेत ते प्रकार घडू नयेत यासाठी चांगल्या पद्धतीची यंत्रणा निर्माण केली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला जसं निवडणुकीमध्ये अधिकार आहे, त्याला त्याचा मताधिक्याचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे त्याला त्याच्या देशामध्ये त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये वावरण्याचाही आणि इथल्या आपल्या भारतीय घटनेने दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार कशा पद्धतीनं अंमलात घ्या आणला पाहिजे याची जाण सर्वसामान्य नागरिकांनी आता घ्यायला हवे. कारण असेच जर प्रकार घडत राहिले तर हे खंडणीखोर हे असेच मोकाट सुटतील आणि समाजामधील जे सामाजिक वातावरण आहे हे सामाजिक वातावरण कुठंतरी एक वेगळ्या हिंसेच्या मार्गाने जाईल, जेणेकरून याचा मनस्ताप संपूर्ण महाराष्ट्र नव्हे नाहीतर देशातील जनतेला याचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच आपण पाहतोय गेल्या दोन तीन महिन्यापासून जे संतोष देशमुखांची हत्या झाल्यापासून आपण बघतोय की याच्यामध्ये कोण गुन्हेगार आहेत, कशा पद्धतीचे गुन्हे लागले गेले त्यांच्यावरती आणि बऱ्यापैकी ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या केली त्याचे जर व्हिडिओ जर बघितले किंवा त्याचे जर फोटो बघितले तर अक्षरशः पाहावे नाही वाटणार अशा पद्धतीचे फोटो आहेत. तर खरं तर असे प्रकार घडत असताना तुम्ही वैयक्तिक पातळीवरती जाणं हे चुकीचं असतंय, कारण एक लोकप्रतिनिधी या नात्याने संतोषजी देशमुख हे त्या ठिकाणी गेले असतात, त्यांना मारहाण केली, त्यांचा अगोदरचा मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आला होता. त्यानंतर एवढा द्वेष असा यांच्यामध्ये का निर्माण झाला की यांनी डायरेक्ट त्यांची हत्या करण्यापर्यंत त्यांची मजल पोचली. याच्या मागे एकतर आर्थिक व्यवहार असू शकतात किंवा वैयक्तिक वैर या गोष्टी जरी असल्या तर तुम्ही डायरेक्ट एका व्यक्तीची हत्या करताय हे कितपत योग्य आहे? तर अशा पद्धतीच्या घटना घडू नये यासाठी प्रशासन असेल किंवा न्यायालयीन यंत्रणा असेल यांनी चांगल्या पद्धतीचा व कठोरात कठोर शिक्षा सुनावावी, त्याला विलंब नाही लागला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेमध्ये एक अवेअरनेस आला पाहिजे की बाबा आमची न्यायव्यवस्था, आमचं प्रशासन हे खरंच योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी ज्या पद्धतीचं कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई आमचं प्रशासन करते, आमचं सरकार करते, हे इथल्या सर्वसामान्य जनतेला वाटलं पाहिजे. अशा पद्धतीचा न्याय अपेक्षित आहे. हा न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आज सर्वसामान्य जनतेमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झाले, कारण अशा प्रकारच्या एखाद्या सरपंचाची हत्या होणं हे एक साधी गोष्ट नाहीये, कारण सर्वसामान्य नागरिकाचे तर काय हाल होऊ शकतात हे आपण विचारही करू नाही शकणार. कारण आज संतोष देशमुख यांसारख्या सरपंचांची हत्या करण्यात आली तर सर्वसामान्य नागरिकांना ही लोक किती त्रास देत असतील याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि यापुढे ज्या काही अशा घटना घडतील त्याच्यावरती प्रशासनाही चांगल्या पद्धतीची दखल घेऊन वेळच्या वेळी हे असे जे गुन्हे आहेत ते मार्गी लावले पाहिजेत. आता आपण बघतोय walmik karad यांच्यावरती मकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केली आहे खंडणीची. आता हा जो तपास आहे तो सीबीआय कडे गेलेला आहे आणि सीबीआय याच्यामध्ये किती वेळ घेणार हेही पाहावं लागणार आहे आपल्याला, कारण त्या ठिकाणी जो समोरचा आरोपी आहे त्याचंही म्हणणं या ठिकाणी ऐकून घेत असतं न्यायालय. मग याच्यामधून काहीतर आरोपीचं मी बघितलं की त्यांना हवे असलेले जेल ते मागत आहेत. एका तर आरोपीने असं म्हटलं की आम्हाला लातूर द्या, म्हणजे आरोपींच्या म्हणण्याप्रमाणे प्रशासन चालत जर असेल तर हे योग्य नाहीये. आणि अशा पद्धतीने जर या पूर्ण जे तपास यंत्रणेमध्ये किंवा संबंधित गुन्ह्यामध्ये जर अशा पद्धतीचे जर ज्या आरोपीच्या मागणीनुसार जर काही गोष्टी त्यांना तुम्ही जर द्याल किंवा त्यांना जे कोठडी हवी आहे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जर द्याल तर खरंच ते त्या ठिकाणीच का मागत आहेत याची चौकशी प्रशासनानं करणं गरजेचं आहे. आणि जेणेकरून सकाळीच सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की त्यांनी जे पोलीस अधीक्षक आहेत बीडचे त्यांच्या समेत त्यांची भेट झाली. त्याच्यामध्ये त्यांनी असाही उल्लेख केला की महादेव दत्तात्रय मुंडे यांचा खून होऊन परळीमध्ये पंधरा महिने झाले, अद्याप त्यांची कुठल्याही पद्धतीची तपास यंत्रणेने किंवा त्यांच्या खुनाचा सुगावा लागला नाही. तर या गोष्टीचा हा जो हे जे खून प्रकरण आहे ते एल सी बी कडे द्यावा असं त्यांनी आग्रह केला. त्याचबरोबर जे काही ठराविक पोलीस कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये विष्णू फड असतील, त्याचबरोबर भताने असतील, त्याचबरोबर संजय सानप असतील, त्याचबरोबर भास्कर केंद्रे, हे जे पोलीस कर्मचारी आहेत यांचे कुठेतरी लागेबंदे आहेत का असंही त्यांनी या भेटीदरम्यान सांगितलं की यांचे देखील तुम्ही सी डी आर चेक करा, त्यांचे संबंध कुणाकुणाबरोबर आहेत, त्यांचे म्हणजे कुणाकुणाबरोबर बोलणं चालणं होते आणि गेली पंधरा महिने झाले या खुनाचा तपास या सी डी आर मधून जर लागला तर चांगल्याच पद्धतीनं त्यांना त्या मुंडे कुटुंबियाला न्याय मिळू शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य सुरेश धस यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सुरेश धस यांनी असंही म्हटलंय की बसवराज तेली यांना सोमवारी त्यांची भेट घेऊन भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर महादेव दत्तात्रय मुंडे यांचे खुनी यांना पंधरा दिवसाच्या आतमध्ये शिक्षा व्हायला हवे असं सुरेश धस यांनी त्यांचं मत पत्रकारांशी बोलताना त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर सुशील कराड आणि श्री कराड यांचे सी डी आर तपासले जावेत, त्यांनी कुणाकुणाला फोन केलेत हे सर्व पाहणंही तितकंच गरजेचं आहे, कारण की महादेव दत्तात्रय मुंडे यांच्याही कुटुंबाला न्याय तितकाच अपेक्षित आहे. त्याचबरोबर जे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख होते त्यांनाही त्यांच्या कुटुंबियांनाही न्याय मिळाला पाहिजे अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. तर या प्रकरणामध्ये एकूणच आता पुढं काय होतंय या सर्व हालचालीकडे आपण नजर ठेवूनच आहोत. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया चला नवीन व्हिडिओमध्ये.